श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपण किती सहजपणे बोलून जातो की स्वामी आम्ही सेवेकरी आहोत. खरं तर स्वामी सेवेकरी होणे ही साधी गोष्ट नाही. ही पदवी नाही, तो हुद्दा नाही, तो एक मिळालेला जन्म आहे. पुनर्जन्म म्हणा हवे तर. त्यात आपल्या पूर्वपुण्याईमुळे स्वामींनी त्यांचे नाव घेण्याची, सेवाभक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येणे नाही. तेव्हा त्या संधीचं सोनं करण्यापेक्षा परीस करण्याचा आपण प्रयत्न नक्कीच करा आणि आपल्या सर्वांकडून नम्रपणे हा प्रयत्न नक्कीच व्हावा अशी सुद्धा आमची स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की स्वामी आपल्या घरी आले हे कसे ओळखावे. बघा, स्वामी महाराज जेव्हा आपल्या घरी येतात तेव्हा ते डोळ्यासमोर प्रकट होत नाहीत, तर काही संकेत हे देत असतात आणि हे संकेत तुम्हाला जर ओळखता आले तर तुमचे जीवन धन्य समजा. कारण स्वामीचे संकेत ओळखणं हे कुणा ऐऱ्यागैऱ्याचं काम नाही. ज्यांची भक्ती निस्वार्थपणे असते त्यांना स्वामीचे संकेत हे समजत असतात. तर चला पाहूया पहिला संकेत कोणता. तर पहिला संकेत आहे मनात सेवा आणि दानाची इच्छा निर्माण होणे. बघा, अचानक आपल्याला वाटतं की आपण महाराजांची सेवा करावं, दान करावं. ही इच्छा जर तीव्रपणे आपल्या मनात येत असेल तर समजून जा ही स्वामी महाराजांची इच्छा आहे. गरिबाला अन्न द्यावे, कोणाची इच्छा असेल तर ती पूर्ण करावी, कोणाला दुःख झालं असेल तर ते दुःख आपण कमी करावं. जेव्हा ही इच्छा मनात येते तेव्हा ही इच्छा तुमच्या मनातून नसते तर स्वामींच्या मनातून आलेली असते. त्यावेळेस स्वामींनी तुमच्या हृदयामध्ये स्पर्श केला त्यावेळेस ही इच्छा उत्पन्न होते. त्यामुळं तुम्ही असं समजून जा की तुमच्या मनात जर अचानक सेवेची किंवा दानाची इच्छा झाली तर ही स्वामी महाराजांनी तुमच्याबद्दल केलेला एक स्पर्श असतो, त्यामुळे तुम्हाला ती इच्छा होते. आणि जिथं सेवाभाव असतो तिथं स्वामीचा आशीर्वाद हा नक्कीच असतो. त्यामुळं तुम्ही एवढं लक्षात ठेवा, तुम्ही स्वामीच्या सेवेत आला असेल तर दान आणि सेवा करायचं विसरून जाऊ नका. स्वामींचं स्वप्नात दर्शन होणं हा दुसरा संकेत आहे. बघा, रात्री जेव्हा तुम्ही झोपता त्यावेळेस तुम्हाला स्वप्नामध्ये स्वामी महाराजांचं दर्शन होणे किंवा स्वामी महाराजांचा दरबार दिसणं, त्यांचा पादुका दिसणं किंवा स्वामी महाराजांचा प्रेमळ आवाज तुमच्या कानी ऐकू येणं, तर हे स्वप्न नसून ही खरी तुमची अनुभूती असते हे लक्षात ठेवा. म्हणून ज्यावेळी स्वामी महाराज स्वतः तुमच्या स्वप्नात येतात तर ते तुम्हाला आणि तुमच्या आत्म्याला भेटायला येत असतात असं समजून जा. आणि ते म्हणतात की मी तुझ्यासोबत आहे, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, असा धीर ते स्वामी महाराज आपल्याला देत असतात. त्यावेळी समजून जा की स्वामी महाराज तुमच्या भोवती आहेत. उदाहरण सांगायचं झालं तर एका तरुणाला स खूप असं घाबरायला व्हायचं, त्याच्यावर खूप मोठं संकट आलं, परंतु तो हारला नाही आणि त्याला त्याच रात्री स्वामी महाराजांनी स्वप्नात दर्शन दिले आणि त्यांना सांगितलं की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यावेळेस असं झालं की त्या तरुणावर जे काही संकट आलं होतं ते दुसऱ्या दिवशी परत गेलं. तर अशा प्रकारे स्वामी महाराज आपल्याला स्वप्नात हे दर्शन देत असतात. अचानक घरामध्ये लक्ष्मीचा प्रवेश होणे. ज्या घरामध्ये आधी खूप अर्धी आर्थिक अडचणी होत्या तिथं अचानक सुख, समृद्धी, आनंद येऊ लागला. त्यांची अडकलेली कामे पूर्ण होऊ लागली आणि पैशाचा प्रवाह त्यांच्या घरामध्ये वाढला. तर हे केवळ नशिबाची गोष्ट नसून हा स्वामींचा आशीर्वाद असतो, हे स्वामी सेवेकऱ्यांनी लक्षात घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळं अशा वेळी तुम्ही समजून जा की हे संकेत असतो की स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर असतो. उदाहरणार्थ एक शेतकरी खूप कर्जबाजारी झाला होता आणि त्यांनी स्वामीचे नामस्मरण चालू केले आणि स्वामींची नित्यसेवासुद्धा सुरू केली आणि काही महिन्यातच त्याचे कर्ज फिटले आणि त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू लागली आणि आर्थिक अडचणीसुद्धा दूर झाल्या. चौथा संकेत आहे संकटातून सुटका होणे. जेव्हा एखादे मोठे संकट अचानक समोर उभे असते आणि ऐनवेळी ते संकट टळते, जसे की एखादा अपघात टळणे किंवा एखादी आर्थिक अडचण असते ती लगेच सॉल्व्ह होणे, एखादा खूप मोठा आजार आलाय परंतु त्याचा रिझल्ट हा पॉझिटिव्ह येणे, म्हणजे तो रिझल्ट नका तो आजार नाही असा रिझल्ट येणे, अडथळे दूर होणे. तर अशा वेळी समजून जा की स्वामींनी त्या अडथळ्यामध्ये हस्तक्षेप केला आहे आणि तो अडथळा आहे ना तो दूर केला. तर अशा वेळी असं समजून जा की स्वामींचा हा एक संकेत आहे. एखाद्या व्यक्तीचा अचानक अपघात होणार होता, म्हणजे समोरून एक गाडी त्याच्या अंगावर येणार होती, परंतु ती गाडी अचानक वळली आणि तो वाचला. आणि ज्यावेळेस ती गाडी वळली होती त्याच्या पाच मिनटं अगोदरच त्या माणसाला एका माणसाला त्याने ल त्याच्या गाडीवर बसवले होते, परंतु तो अपघात टळला. त्यावेळी त्याच्या गाडीवर कोण बसले होते ते त्याला दिसले नाही. त्यावेळी त्यांनी असं समजून जायचं की स्वामी महाराज आपल्यासोबत होते म्हणूनच आपला हा अपघात टळला. तर अशा वेळीसुद्धा स्वामी महाराजांचा हा एक संकेत असू शकतो. पाचवा संकेत आहे भक्ती आणि नामस्मरणाची अचानक आवड तुम्हाला निर्माण होणे. बघा, तुम्ही एखाद्या कीर्तनाला जाता तर तिथं तुम्हाला एखादं नामस्मरण तुमच्या ओठावर पडलं तर तुम्ही ते दिवसभर तेच आपण म्हणत राहतो. जसं की अचानक तुमच्या ओठावर श्री स्वामी समर्थ नाव येणे आणि तुम्ही दिवसभर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं तुमच्या ओठातून ज्यावेळेस नामस्मरण पडतं ना त्यावेळेस तुम्ही समजून जा की तुम्हाला स्वामी महाराजांची भक्ती करण्याची, त्यांचं जप करण्याची, त्यांचं कीर्तन ऐकण्याची ओढ निर्माण झाली आहे आणि हा संकेत आहे की स्वामी तुमच्या हृदयात राहायला आले आहेत. त्यामुळं असं समजून जा की स्वामी महाराजांनी तुम्हाला आपला गुरु केला आहे. तर अशा वेळी हे संकेत असतात की स्वामी महाराजांची तुमच्यावर कृपा आहे आणि तुम्ही स्वतःला नशीबवान समजा, कारण स्वामी महाराज स्वतः आपली निवड करत असतात. आपण महाराजाकडे जात नाहीत तर स्वामी महाराज आपल्याला त्यांच्या सेवेमध्ये स्वतः ते घेऊन जात असतात. त्यामुळे तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा की स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण तुमच्या ओठामध्ये येत आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पाच संकेत जर मिळत असतील तर समजा स्वामी तुमच्यासोबत आहेत. घरात आलेल्या अनोळख्या व्यक्तीला किंवा अतिथीला तुम्ही कधीही दारातून विमुख पाठवू नका, कारण काय सांगावं, ते स्वामीच्या रूपात सुद्धा तुमच्या घरी आलेले असतात असं समजा. स्वामीची भक्ती तुम्ही निस्वार्थपणे करा. तुमच्या ओठावर स्वामीचं नामस्मरण सदैव राहू द्या. मनापासून विश्वास ठेवा, स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत नक्कीच असेल. स्वामी महाराज नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त आपल्याला श्रद्धा ठेवणं खूप गरजेचं आहे. नामस्मरण करा, सेवा करा आणि निस्वार्थपणे महाराजांची भक्ती करा. स्वामी महाराज तुमच्यावर जे काही संकट असतील ते टळण्यासाठी स्वतः पुढे उभे राहतील आणि त्या संकटातून तुम्हाला तारतील. त्यामुळं त्यामुळे नित्यनियमानं तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण नक्कीच करत राहा. महाराज तुम्हाला नक्कीच तारतील. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत, हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.